एकशे चाळीस रुपयांची लाच घेताना मुद्रांक पेपर विक्रेता आणि मदतनीस या दोघांना चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. ही कारवाई शुक्रवारी करण्यात आली. तक्रारदार हे चंद्रपूर येथील रहिवाशी असून त्यांना वीज टेंडर कामाकरिता पाचशे रुपयाचे तीन व शंभर रुपयाचे पाच असे एकूण दोन हजार रुपयाच्या मुद्रांक पेपरची आवश्यकता होती. त्यासाठी मुद्रांक पेपर विक्रेता मनीष देशमुख याने त्यांच्याकडे प्रत्येक पाचशे रुपयांच्या मुद्रांक पेपरवर तीस रुपये असे तीन पेपरचे नव्वद रुपये आणि प्रत्येक शंभर रुपयाच्या मुद्रांक पेपरवर दहा रुपये असे पाच पेपरचे पन्नास रुपये असे एकूण दोन हजार रुपयांच्या मुद्रांक पेपरवर अतिरिक्त एकशे चाळीस रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांची आरोपी मनीष देशमुख याला लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी तीस नोव्हेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालय चंद्रपूर येथे तक्रार दिली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एकतीस ऑक्टोबरला सापळा रचून मुद्रांक पेपर विक्रेता मनीष देशमुख याने पाचशे रुपयाचे तीन व शंभर रुपयाचे पाच मुद्रांक पेपर असे एकूण दोन हजार रुपयांच्या मुद्रांक पेपरवर दोन हजार रुपये शासकीय शुल्कासह अतिरिक्त एकशे चाळीस रुपये लाच रक्कम असे एकूण दोन हजार एकशे चाळीस रुपये स्वीकारून मदतनीस रुपाली चौधरी हिच्याकडे दिल्याने त्यास रंगेहात पकडण्यात आले. दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.